Geo Marathi, ते धडक बेधडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Tasgaon. Sangli जिल्ह्यातील लोकांच्या घराघरात पोहोचलेल्या आणि लोकांच्या मनामनात घर निर्माण करणाऱ्या देधडक आणि बेधडक Geo Marathi न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तासगाव आणि कवठेमहांकाळ मतदारसंघातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Tasgaon या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही नक्की क्लिक करा. केंद्र शासनासह राज्य शासनाच्या विविध योजनांची माहिती आणि शासनाकडून मिळणाऱ्या विविध प्रकारच्या अनुदानाबद्दल तुम्हाला योग्य मार्गदर्शन हवंय तर मग आता चिंता करू नका. आतापर्यंत तब्बल 1200हून अधिक गरजूंना लाभ मिळवून देणारे तासगाव येथील नवनिर्माण कन्सल्टन्सीचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर आकाश कांबळे यांची त्वरित भेट घ्या आणि शासकीय योजनांसह अनुदानाचा लाभ घेऊन आपले भविष्य उज्ज्वल करा. पत्ता कॅनरा बँकेच्या वर, कांचन पेट्रोल पंपा शेजारी, विटा रोड, तासगाव. संपर्क आपल्या स्क्रीनवर. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या वक्तव्यानंतर तासगावात हिंदू बांधव आक्रमक झालेत. पृथ्वीराज चव्हाण आणि सुशील कुमार शिंदे यांच्या बॅनरला जोडे मारत तासगावात जोरदार निषेध व्यक्त करण्यात आलाय. यावेळी आक्रमक झालेल्या नागरिकांनी जोरदार घोषणाबाजी करत दोन्ही नेत्यांचा निषेध केलाय. तासगाव येथील शिवतीर्थ समोर सचिन चव्हाण यांच्यासह बांधवांनी हे आंदोलन केलंय.
बदनाम करणाऱ्या पृथ्वीराज चव्हाणचा, हिंदू धर्माला भगवा आतंकवाद म्हणणाऱ्या सुशील कुमार शिंदेचा, या हरामखोर माजी मंत्र्यांचा, धर्माला भगवा दहशतवाद म्हणणाऱ्या सुशील कुमार शिंदेचा, हरामखोर पृथ्वीराज चव्हाणचा.
मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी सातही आरोपींना निर्दोष मुक्त केल्यानंतर माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी भगवा दहशतवाद असल्याची वादग्रस्त प्रतिक्रिया व्यक्त केली होती. यानंतर भावना दुखावलेल्या तासगाव येथे सकल हिंदू समाजाच्या वतीने पृथ्वीराज चव्हाण आणि सुशील कुमार शिंदे यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आलंय. यावेळी सचिन चव्हाण, आनंदराव धनवडे, सिद्धेश्वर लांब यांच्यासह प्रमुख पदाधिकाऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी करत दोन्ही नेत्यांचा कडाडून निषेध केलाय. बघूया या आंदोलनानंतर सचिन चव्हाण नेमके काय म्हणाले.
2008 मधील मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातील सर्व आरोपी कोर्टाने निर्दोष केल्यानंतर महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी माध्यमांशी प्रतिक्रिया देताना भगवा दहशतवाद फोफावत आहे असा उल्लेख केला. त्याबद्दल तासगावातील हिंदू धर्माभिमानींनी, धर्मप्रेमींनी त्यांच्या प्रतिमेला, त्यांच्या फोटोला जोडा मारो मारो आंदोलन केले.
यापूर्वीही माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी भगवा दहशतवाद, सनातन दहशतवाद, हिंदू दहशतवाद असा उल्लेख केला होता. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनीही यापूर्वी भगवा दहशतवाद असा उल्लेख केला होता. भगवा हा आमचा छत्रपतींचा भगवा आहे. भगवा हा आमचा देवी देवतांचा भगवा आहे. भगवा हा आमच्या साधू संतांचा भगवा आहे. जर या भगव्याचा कोणी असा उल्लेख दहशतवाद म्हणून करत असेल तर आमचा हा प्राणप्रिय परमपवित्र भगवा, या भगव्याला कोणी असा उल्लेख करत असेल भगवा दहशतवाद, त्यांना आता जोडेमार आंदोलन केलेले आहे. यापुढे तीव्र आंदोलन केले जाईल याची सर्व हिंदू धर्मद्रोह्यांनी याची दखल घ्यावी. आमचा भगवा हा आम्हाला प्राणप्रिय आहे, परमपवित्र आहे. या भगवा या शब्दाचा उल्लेख भगवा दहशतवाद असं जर कोण करत असतील तर त्या हिंदू धर्मद्रोह्यांना त्याच शब्दात उत्तर दिले जाईल.
Geo Marathi, ते धडक ते धडक.